Amravati super speciality हॉस्पिटलमधील नेफ्रॉलॉजी आणि युरोलॉजी कक्षातील किडनी शस्त्रक्रिया मशीन गेल्या 2 महिन्यांपासून बंद आहे. यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातून येणाऱ्या सामान्य रुग्णांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना महागड्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात याव्या या उद्देशाने सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल amravati येथे स्थापन करण्यात आले. परंतु सध्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील आरोग्य व्यवस्था रखडलेली आहे. येथील मूत्रपिंड विकार उपचार आणि शस्त्रक्रिया कक्षातील मशीन मागील 2 महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. पर्यायाने खासगी दवाखान्याकडे सामान्य नागरिकांना जावे लागत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना महागड्या खासगी दवाखान्याचा खर्च परवडण्यासारखा नाही. या उलट खासगी दवाखान्यांमध्ये राजीव गांधी जीवनदायी कार्ड धारकांना तर चक्क नाकारल्या जात आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल प्रशासन याबाबत आतापर्यंत अनभिज्ञ होते. जेव्हा काही रुग्ण शस्त्रक्रियेसाठी आले तेव्हा मशीन सुरू नसल्याचा प्रकार लक्षात आला. याबाबत रुग्णालयात प्रशासनाला विचारणा केली असता त्यांनी दुरुस्तीकरिता सदर मशीन पाठवली असल्याचे सांगितले. परंतु तात्काळ शस्त्रक्रिया करण्यासाठी सामान्य नागरिक आता नेमके कोठे जाणार हा प्रश्न या दरम्यान उपस्थित झाला आहे. Vidarbha news bureau, Amravati.